देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. भिक्षुकशाहीचा भट म्हणजे धर्माचा संरक्षक, त्याचा पालनकर्ता. भट जिवंत तर धर्म जिवंत. भट ओंकारेश्वराला गेला की धर्म तेव्हाच जाणार सोनापुरात. ब्राह्मण वर्गानेच आजपर्यंत धर्म जगवला. ही भिक्षुकशाहीच्या प्रत्येक जहाल, मवाळ, गबाळ, टवाळ भटांची आरोळी. देवळे म्हणजे धर्माची आगरे. धर्माची गंगा येथेच उगम पावते. त्या उगमावरच भटाचे आसन. देवळात तर प्रत्यक्ष देव, साऱ्या विश्वाचा स्वामी, चराचर व्यापुनी आणखी वर जो दशांगुली उरला तो हिंदूंच्या देवळात जाऊन भरला. असल्या देवांचे कोण काय करणार? देव मनात आणील अगर त्याचा कट्टा भक्त देव मानवातला जन्मसिद्ध सनदपट्ट्याचा दलाल भट त्याला मनात आणायला लावील तर डोळ्याची पापणी लवते न लवते तोच साऱ्या विश्वाची होळी होईल, असा त्या देवाचा पराक्रम. युद्धक्षेत्राच्या आणि संसाराच्या लढाया लढण्यापूर्वी प्रत्येक वीर या देवापुढे कापराची पोती जाळून त्याचा व त्याच्या पूज्य दलालाचा आशीर्वाद घेत असे. अशा त्या जगच्चालक सर्व पराक्रमी कर्तुम कर्तू अन्यथा कर्तुम सोमनाथावर ज्यावेळी महमदाने सोटा उगारला त्यावेळी राजपूत राजांच्या घिसाड दक्षिणांवर टोणग्याप्रमाणे चरणारे हे देवधर्म संरक्षक भट होते कुठे? ते सारे पंचा सावरून आधीच सुंबाल्या करीत पळाले होते. सोमनाथ म्हणे मोठे जागृत कडकडीत दैवत. पण या दैवताचा कडकडीतपणा आणि जागृतपणासुद्धा ऐनप्रसंगी वायभार ठरला. जेथे देवच स्वतःचे संरक्षण करू शकला नाही तेथे भटांनी तरी का हक नाहक प्राण द्यावे? आणि भट दलालांच्या मार्फत राजकारणापासून तो जनानखान्यापर्यंतची दलाली देवाशी किंवा देवाच्या नावावर करण्यास सवकलेल्या हिंदू राजांनी देवासाठी व देवळांसाठी काय म्हणून शस्त्र उचलावे? सगळीच जिथे बडवेगिरी तेथे धर्माच्या पोकळ नावासाठी आणि पाप पुण्याच्या पाचकळ कल्पनेसाठी कोण कशाला आपला जीव धोक्यात घालतो? जोपर्यंत प्रसंग आला नाही तोपर्यंत लघुरुद्र महारुद्र चालू आहेत. गचगचीत तूप-पोळीचे ढीग पानावर आयते येऊन पडत आहेत आणि दक्षिणेच्या मोहरा पुतळ्यांनी कडोसरी तट्ट फुगत आहे तोपर्यंत देवाचा आणि देवळांचा धार्मिक दरारा आणि भट दलालांच्या धर्मप्रवचनांचा खरारा. पण प्राणावरच बेतली तर देवाला कोण पुसतं आणि देवळासाठी कोण लेक रडतो? मानला तर देव नाही तर धोंडा आणि मानले तर देऊळ नाही तर कुंटणखाना. देवाच्या मूर्तीसाठी आणि देवळाच्या कीर्तीसाठी प्राणार्पण करणारा एक तरी भट दलाल इतिहासात कोणी दाखवून देईल त्याला वर्षभर प्रबोधन मासिक फुकट. म्हणे ब्राह्मणांनी धर्म जागवला.